नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेले काही दिवस तांत्रिक अडचणीमुळे आपण व्हिडिओ बनवू शकलो नाही, कारण हवामान विभागाच्या ज्या काही अपडेट येतात त्यानुसार आपण व्हिडिओ बनवतो. तर गेले काही दिवस तांत्रिक अडचणीमुळे आपण व्हिडिओ बनवला नाही, तर आज आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर आपण ह्या व्हिडिओ चॅनलमध्ये, आपल्या नवीन चॅनलमध्ये आपण जर नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओ तर पाहता परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज सबस्क्राईब करा आणि राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या ज्या काही योजनेची माहिती असेल ते आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करत आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण. तर गेले काही दिवस पावसानं विश्रांती घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे आपण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात लगतील काही राज्यांमध्ये कमी जास्त स्वरूपाचा पाऊस पडताना पाहत आहात. तर पुढील काही दिवस महाराष्ट्रामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे. तर आपण बघू शकता नागपूर, मुंबई, हैदराबाद, नांदेड, कोल्हापूर, नाशिक या भागामध्ये भाग बदलत पाऊस पडत आहे आणि कमी स्वरूपाचा तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पडत आहे. तरी आपल्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की आपलं उजनी धरण हे 100% भरलेलं असून शेतकऱ्यांची उजनीवरील जी आशा होती ती पूर्ण झालेली आहे. भविष्यकाळामध्ये पुढील वर्षामध्ये आपल्याला आणि आपल्या शेतकरी बांधवांना आणि शहरातील नागरिकांना पाणी पुरवठा होणारे जे उजनी धरण आहे सोलापूर वरदायनी, ते उजनी धरण 100% भरलेलं असून पुढील काही दिवसांमध्ये पावसालाही चांगली सुरुवात होणार आहे. तर सोलापूर, लातूर, अकलूज, सातारा, पुणे या भागात काही ठिकाणी कमी जास्त स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर रत्नागिरी, पुणे, सातारा, सांगलीचा काही भाग, अकलूजचा, विजापूरचा काही भाग या भागामध्ये आपण बघू शकता वातावरण हे थोडं सक्रिय झालेलं असून त्या ठिकाणी कमी जास्त स्वरूपाचा पाऊस हा पडू शकतो. तर अहमदनगर, पुणे, मुंबई, पणजी ह्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी भाग बदलत पाऊस हा पडू शकतो, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज नाकारता येत नाही. नाशिक असेल, औरंगाबाद, मालेगाव असेल, पालघर असेल या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर नंदुरबार, जळगाव या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस हा पडू शकतो. तर नागपूरच्या लगतील वरील जो काही भाग असेल, महाराष्ट्रालगतचा आणि नागपूरलगतचा जो काही भाग आहे, तर त्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा का होईना पाऊस पडण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर पुढील काही दिवसामध्ये महाराष्ट्रात वातावरण हे सक्रिय होणार आहे आणि पावसाला लवकरच सुरुवात होणार आहे. तर अशाच हवामानाच्या नवनवीन माहितीसाठी आपण आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून सर्वप्रथम तुम्हाला हवामान विभागाची माहिती असेल, राज्य शासन केंद्र शासनाच्या योजनेची माहिती असेल किंवा शैक्षणिक विद्यार्थ्यांसाठी ज्या काही योजना असतील, समाज कल्याणच्या काही योजना असतील, महिला व बालविकास मंत्रालयाच्या काही योजना असतील, तर त्या योजना आम्ही आपल्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि कमेंट बॉक्समध्ये आपण व्हिडिओ कुठून पाहता हे नक्की लिहा. आणि हाईप जे ऑप्शन आलेलं आहे नवीन, त्याला आपण त्या ऑप्शनला प्रेस करून आपले हाईपचं जे कमेंट्स आहेत ते नक्की शेअर करा. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ जावो.